तर नमस्ते मित्रांनो, आता आपण आहोत बोपदेव घाटामध्ये. तर आपण चाललो आहोत बोप गावात कानिफनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर मित्रांनो, सह्याद्रीच्या रांगांमध्ये असणारा हा छोटासा घाट बोपदेव घाटानं आपण तिथून चाललो आहोत. आणि माझ्यासमोर जे आहे ते महादेव मंदिर. निसर्गरम्य असं वातावरण आहे. आणि ह्या दिशेला नाश्त्यासाठी छोटे छोटे असे ठिकाण आहेत, आपण पाहू शकता. तर ही आहे कानिफनाथ मंदिराकडे जाण्यासाठी लागणारी कमान. तर चला मित्रांनो, जाऊया पुढे. जे समोर दिसत आहे ते माझ्या बोटाच्या सरळ जे दिसत आहे लाईन आहे, हे आहे कानिफनाथ मंदिर. तर निसर्गाच्या कुशीमध्ये असं हे छोटंसं कानिफनाथ महाराजांचं मंदिर. आपण चाललो आहोत दर्शनासाठी. टू व्हीलर गाड्यांसाठी खूप अवघड असा रस्ता आहे हा. जागेवरती वळण आहेत, पाहिलं का हे बघा, अशा पद्धतीने वळण आहेत. पण येताना सावकाश या. आणि हे समोर महादेव मंदिर, माझ्या डाव्या हाताला हे महादेव मंदिर. चला इथून जाऊ पुढे. तर मित्रांनो, आपण आलो आहोत मंदिरापाशी. ही दुसरी कमान आणि हे समोर पहा कानिफनाथ मंदिर. इथून पुढे जायचं आहे. आता आपण मागच्या दरवाजाने जाणार आहोत. चला. कानिफनाथ गड आणि हा पाठीमागून रस्ता आहे. हे बाकी काही नाही, आम्हाला कंटाळा भरपूर आहे, त्याच्यामुळे आम्ही पाठीमागून आलोय. नाही समोरून सुद्धा रस्ता आहे.
भाऊ नवीन गाडी शिकलेली आहेत आता.
का येत नाही गाडी तिथं?
हा, गाडी येत नाही भाऊंना, पण भाऊ चालवतात तरी सुद्धा. आणि आम्ही विमा काढून ठेवलेला आहे त्यासाठी, त्यामुळे काही काळजी नसावी.
नाही तिथे जमत गाडी.
जमते ना भाऊ, तुला नाही जमणार मग कुणाला जमणार. चला आता आलो आम्ही. व्यवस्थित पाय धु जरा,
चल ये, नंतर तिथे गर्दी होती तर.
काढ ना मग. कानिफनाथ महाराजांनी सातशे वर्ष या ठिकाणी तपश्चर्या केली होती, म्हणजे किती पावन पुण्यभूमी आहे. आणि या ठिकाणी आज आपण दर्शन घेत आहोत. या ठिकाणचं वैशिष्ट्य असं आहे की कितीही जाड व्यक्ती असला तरी या जागेतून जाऊ शकतो. इथे आल्याच्या नंतर वेगळ्याच ऊर्जेचा अनुभव होतो.
आणि इथेच बाजूला कानिफनाथ महाराजांचा जन्म कसा झाला याचं शिल्प तयार केलेलं आहे. आणि नाथांची धुनी या ठिकाणी, त्रिशूळ आणि धुनी. असं हे कानिफनाथांचं मंदिर, भव्य असं मंदिर, मनाला शांती देणारं दर्शनानंतर खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि ह्या दिशेला आहे पुरंदर किल्ला. हे पहा, समोर पुरंदर किल्ला इथून दिसतोय, सुंदर असा किल्ला. तर चला मित्रांनो, बाय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.